बेळगावमधील कॅम्प परिसरातील रोहिदास वसाहतीत संत शिरोमणी श्री रोहिदास महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन संत रोहिदास समाजाच्या वतीने करण्यात आले होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांनी संत रोहिदास महाराजांच्या प्रतिमेचे पूजन केले. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते नागपूर शिक्षण मंडळ अनुसंधान केंद्राचे संचालक संदीप सण्णक्की यांनी संत रोहिदास महाराजांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला आणि त्यांच्या विचारांचे पालन करण्याचे आवाहन केले.
रघुदास, रघुनाथ अथवा मानदास हे असे त्यांचे वडिलांचं नाव. आई कर्मादेवी. यांच्या आई वडिला हे एक दाम्पत्यांना संत रविदास 15व्या इसवीमध्ये जन्मले असं एक रिसर्च आहे सध्याला. आणि दोन्हीही दंपती रामभक्त होते. त्यांचे मांडूर गावाचे जे चर्मकार समाजामधले ते गावामध्ये जास्तीत जास्त आजही त्या एरियामध्ये तुम्ही गेला चर्मकार समाज तुम्हाला जास्त भेटतील, कारण मी तिथं वावरलो आहे म्हणून मला थोडं माहीत आहे त्याचं. तो चर्मकार समाजमधले रघुनाथ जे होते ते तिथले फेमस एक व्यावसायिक होते. त्यांना संत रविदास महाराज हे मुलगा म्हणून जन्मामध्ये आले. त्याच्यानंतर त्यांनी लहानपणापासूनच त्यांच्या घरामध्ये रामभक्तीचं वावरणं जास्त होतं. भक्ती परंपरा त्या टायमाला जास्त उत्तर भारतमध्ये स्टार्ट झाली होती. त्या कारणामुळे तिथं त्या भक्तीमध्ये ते विलीन होऊन राहत होते. भारतामध्ये 10व्या शतकानंतर भारतचा जो स्थिती झाली होती ती फार एक खालच्या स्टेपला गेली होती. जातीभेद, वर्णभेद, त्याच्यानंतर उच्च नीच, श्रेष्ठ आणि नीच, सावकार गरीब, हे सगळे स्वार्थता निस्वार्थता कमी झाली होती. त्यागची ही व्यवस्था, त्यागची जी आपली प्रेरणा आहे ती कमी झाली होती. त्याच्यामध्ये अजून ॲडिशन झालं, ज्याच्यात जे काय त्याच्यात अजून मिसळलं, ह्या सगळ्या आपल्या चुकीच्या हे आपल्यातले समाजमधले आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये हे काय जे भेद आले, जे कमतरता आली, त्याच्या एक परिणाम म्हणून विदेशमधून जे मुस्लिम आक्रमण झाले असल्या 12 शतकापासून 17व्या शतकपर्यंत 500 वर्ष हे पूर्ण गुलामगिरीचे आमचं वर्ष मध्यकालीन भारताच्या इतिहासमध्ये हे मानले जातं. असल्या वर्षामध्ये ही स्थितीमध्ये आमच्या भारतमध्ये, पूर्ण भारतमध्ये, सगळ्या राज्यामध्ये आपले काही संत महापुरुष जन्मले.
संत तुळशीदास रामचरितमानस उत्तर प्रदेश त्यांनी जन्मले, सूरदास, त्याच्यानंतर इकडं ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, इकडं संत कनकदास जन्मले, त्याच्यानंतर आपले चोखामेळा जन्मले, गुजरातमध्ये आपले नरसिंह मेहता जन्मले, आसाममध्ये शंकरदेव जन्मले. असे ह्या 500 काळामध्ये हे जे संत महाराज जन्मले त्याच्यामध्ये एक आपले संत रोहिदास महाराज. ह्या 500 काळाच्या ह्याच्यामध्ये आपल्याला हिंदू समाज आमचा आणि पूर्ण भारतवर्ष आम्हाला डायरेक्शन मार्गदर्शन सगळं आम्ही विसरून गेलो होतो. कारण एवढं हिंसक आपल्यावर आक्रमण मुघल साम्राज्याच्या तरफ होत होती आणि त्यांच्याही त्याचा हिंसकचा परिणामचा प्रभाव आमच्याकडे जास्त कशामुळे होत होता, कारण आमच्यातच काही भेद होते, आमच्यात जातीभेदता, आमच्या स्वार्थता एवढी वाढली होती, नैतिकता, मौल्य हे सगळं आम्ही विसरून गेलो होतो. त्याचा प्रभावामध्ये आम्ही आमची दारिद्रता जास्त झाली, दारिद्रता जास्त झाली, आम्ही रिबेल्स जास्त व्हायला चालू केलो, आपल्या समाजमध्येच आपले आणि जास्त फूट पडली आणि भेदभाव जास्त वाढलं. त्याच्यामध्ये एक एकता ठेवण्यासाठी, समरसता आणण्यासाठी, आपलं बंधुत्व भाव आणण्यासाठी, नैतिकता हे टिकून ठेवण्यासाठी, समाजमध्ये आपली संस्कृती, आपली उच्च जे काय वागणूक आहे, जे काय आध्यात्मिक आहे, हे प्रॉपर ठेवण्यासाठी संत समाजने आपल्याला पूर्ण डायरेक्शन्स 500 वर्षात देण्याचं कार्य केलं. आणि ते केल्यामुळं आज आम्ही हिंदू म्हणून आज इथं सगळे आम्ही जन्म आम्ही इथं घेतलेला आहे आणि हिंदू म्हणून आज आम्ही इथं वावरत आहे. कपाळावर टीका आहे, आरती गणपतीची करत आहे. आणि संत समाज जर करता नसले असते तर हे काय परिस्थिती आज नसले असती. कारण विंध्य
या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून अखिल कर्नाटक चर्मकार महासभेचे अध्यक्ष भीमराव पवार, कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नामनिर्देशित सदस्य सुधीर तुपेकर, अरुण काले, देवधर धारवाड, अप्पू चौहान, गणपती काले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महिला आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.